मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी शिवाजी पार्कवर आयोजित करण्यात आलेल्या गुढीपाडवा मेळाव्यात लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान मोदी आणि महायुतीला पाठिंबा देत असल्याची घोषणा केली होती. राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यानंतर राज ठाकरे महायुतीच्या उमेदवारांसाठी राज्यभर सभा घेत झंझावात निर्माण करतील अशी आशा होती. परंतु अद्यापपर्यंत राज ठाकरे लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात एकदाही महायुतीच्या व्यासपीठावर दिसलेले नाहीत. परंतु लवकरच राज ठाकरे महायुतीच्या प्रचारासाठी मैदानात उतरण्याची शक्यता आहे, तेही नारायण राणे यांच्या प्रचारासाठी. राज ठाकरे यांची पहिली सभा ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात होऊ शकते. राज ठाकरे हे भाजपचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरू शकतात असे सांगितले जात आहे. चार मे रोजी सिंधुदुर्गात राज ठाकरे यांची सभा होऊ शकते अशी माहिती मनसे कार्यकर्त्यांकडून मिळत आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गात मनसेचे कार्यकर्ते अगोदरच नारायण राणे यांच्या प्रचारासाठी कामाला लागले आहेत. रत्नागिरीमध्ये नुकतीच मनसेच्या पहिल्या फळीतील नेत्यांनी सभा घेतली होती. त्यानंतर येत्या एक दोन दिवसांमध्ये स्वतः राज ठाकरे सिंधुदुर्गात सभा घेऊन येथील प्रचारात रंग भरू शकतात. राज ठाकरे यांनी कोकणात सभा घेतल्यास ते या ठिकाणी काय बोलणार, कोणावर टीका करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.